सर्वच येऊन इथं माझ्याजवळ रडतात, मी कोणाजवळ रडू?
मी येतो थोड्या वेळाने. मी बोललो तू मला सांग ना बाई, मग मला का नाही सांगत आहे तू? भाऊ घाबरतो मला. आत्ता सुजल, आत्ता जस्ट माझी नजर एकाकडे गेली, एका गोष्टी. प्रतिभा तू रडते का?
ट्युशनला सोडते. आता शॉप चालू झाल्यापासून मी जा
मित्रांनो माझ्याबरोबर एक शॉर्ट झाला इकडे, कारण आणि खाली आलो तर गाडीच माझी गायब झाली. पॉईंट पकडतेस तू माझा.
पॉइंट पकडणार.
नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कसे आहात तुम्ही? मित्रांनो खूप दिवसापासून व्हिडिओ नाही बनवले, कारण आपल्या शॉपची ओपनिंग झाली होती अठ्ठावीस तारखेला.
घ्या.
ओ my catch Pratibha, actually जिमला जायच्या अगोदर प्रतिभा पाणी आणि प्री वर्कआउट म्हणजे आपलं हे ते स्वीट पोटॅटो वगैरे खायला देते. शॉप ओपन केलं आहे तर त्याच्यामध्ये पूर्ण बिझी होतो मी, जोपर्यंत सेटल होत नव्हतो तोपर्यंत, म्हणून व्हिडिओज वगैरे काही बनवत नव्हतो, कारण की आपल्याला तिथे पण प्रायोरिटी द्यायला लागेल. पुन्हा एकदा आपण कमबॅक घेतलेला आहे आपल्या व्हिडिओमध्ये. काय होतं प्रतिभा, पुन्हा एकदा कायदेशीर व्हिडिओ, हसवायचे व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ, रोमांस, सगळ्या गोष्टी आपण रील्स वगैरे बनवायला चालू करणार आहोत.
हम्म, बरोबर.
काय बोलते प्रतिभा, कमबॅक घेऊ की नको?
बघितलं.
प्रतिभाने आज स्टेटस बघितलाय, कमबॅक घेऊ की नको?
<laughs>
हे नाही, कमबॅक घेऊ की नको?
अहो, तुमची इच्छा आहे ना कमबॅक घ्यायची, मग घ्या ना.
प्रतिभाने फुल परमिशन दिलेली आहे, याचा अर्थ तुम्ही समजून जावा आता मी कमबॅक कशा पद्धतीने घेणार आहे. कारण की आपल्याला रील्स वगैरे इथपर्यंतच राहायचं नाही, तर आपल्याला पुढे पण जायचं आहे, कारण तुमचा आशीर्वाद पाहिजे, तुमचा सपोर्ट पाहिजे. आज मी शॉप टाकलेला आहे, त्याच्यामध्ये तुमचा खूप खूप तुम्ही सपोर्ट केलेला आहे मला, त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. ए बेटा काय करतो रे तू? आपलं परत तेच चालू आहे. ए बेटा काय करतो रे तू? ए बच्चा, ए बेटा काय करतो बोल लवकर, हरी अप बोल, काय करतो?
पप्पा पप्पा काली नाही द्यायची.
ऍक्च्युली वेदांत खूप दिवसापासून बोलतोय मला गाडी बनवून पाहिजे, बनवून पाहिजे. त्याची कार जी आहे वेदांतची ती खराब झालेली आहे ना बेटा. गुड बॉय, गुड बॉय. आणि वेदांत आता ऐकतो सगळा, रडत नाही आहे ना बेटा. मोठा झाला ना तू. वेदांत सारखा बोलतो पप्पा बघा माझे पाय किती मोठे झाले, है ना बेटा.
मोठे झाले.
बघा खातोय पण, गुड बॉय आहे. सुजल जो आहे तो माझी गाडी घेऊन गेलाय, बुलेट. बोलतो मग संजोग माझा लास्ट पेपर आहे तर मला बुलेट गाडी दे. जिमला तुमचा भाऊ
चालत चालत जा, चालत जाणार.
चालत चालत
हा, कारण की पाच मिनिटाचा पण रस्ता नाही.
चालत जाऊ मी.
हा.
अगं चालत डोलत हसत गाजत वाजत जाणार आहे मी, समजलं? असं बोलतो, not only चालत. हा तर चला मित्रांनो, खातोय स्वीट पोटॅटो, पाणी पितो कडकमध्ये आणि जातोय तुमचा भाऊ बॉडी बनवायला जिम मध्ये. मित्रांनो पहिल्यांदा चाललोय जिम मध्ये चालत. माझी गाडी इथे उभी असते बघा, फोर व्हीलर तर आहे पण एवढी मोठी गाडी घेऊन जाणं योग्य वाटत नाही. गेलो असतो, पहिलाच एक्सपिरियन्स घेतोय चालत जायचं जिम पर्यंत. हो असं काय नाही. आपली जिम बघा इथे समोरच आहे, ह्याच्या मागेच आहे जिम, फक्त रस्ता क्रॉस करायचा आहे आणि मागे जायचं. तर असं नाही आपल्याला तिथून पुढून जाऊन असं पूर्ण रिटर्न यायचं आपल्याला, त्याच्यामुळे थोडी जिम आपल्याला लांब वाटते. मित्रांनो फायनली शॉर्टकट आलोय मी इथून, एवढा फिरून नाही आलो. असं समजा चार महिन्यातून एकदा चालत आलोय जिम मध्ये. फायनली पोहोचलोय जिम मध्ये. आता चला थोडे शूज वगैरे घालायचे, ग्लव्स वगैरे घालायचे, नखरे करूया थोडेसे आणि वर्कआउटला सुरू करूया.
आज काय वर्कआउट आहे आपला?
आज आपलं बॅक वर्कआउट आहे संजोग भाई.
कधी सर आमची वाट बघतात, कधी आम्हाला सरांची वाट बघायला लागते. आता सर कायदेशीर आपला बॅक वर्कआउट घेणार आहे ना sir?
Yes yes.
Finally workout done. मित्रांनो, माझ्याबरोबर एक शॉर्ट झाला इकडे, कारण की सगळ्यात पहिला वरती मी गाडीची चावी शोधत होतो आणि खाली आलो तर गाडीच माझी गायब झाली. आणि मी बोललो की माझी गाडी जी इथे मी पार्क केलेली आहे ती गाडी आहे कुठे? नंतर कळलं की गाडीच नाही आणली तर चावी कुठून देणार. तर चला आता चालत चालत चाललोय घरी. येताना काय ऊन नव्हतं जास्त म्हणून कायदेशीर आलो आणि जाताना कायदेशीर ऊन आहे इथे. आता आज चिमटलंय थांब. हा बेटा, तू कशाला गेला तिथे? हा <laughs> मित्रांनो, बॅग तिथे ठेवली, घरी आलो आणि वेदांत बॅग घ्यायला गेला तर वेदांतचा हातच चिमटला.
काय काय करतो
इथे बेटा बोट चिमटला, सॉरी. हे बेटा इथे, अरे काय झालं, कशा काय चिमटला बेटा?
पोहोची मुलगा घेऊन येत होता.
हा
एवढं घाबरत तसं काय झाला?
अरे म्हणजे त्याचा हात चिमटला ना, मग काय करणार. तर मित्रांनो, प्रतिभा मला रोज सांगते पनीर घेऊन या, पनीर घेऊन या, आणि मी घेऊन येतो, पण आज मी चालत आलो त्याच्यामुळे मी पनीर घेऊन येऊ शकलो नाही. तर काय काय बघितलं सांग, काय बघितलं सांग, काय रोज घेऊन येत नाही?
बघितला बघितला आणि मग मला बोलता तू चालत जा पनीर, आज तुम्हाला चालायची वेळ आली तर पनीर घेऊन नाही आले. मग
अच्छा, पॉइंट पकडतेस तू माझा
पॉइंट पकडणार. मग एवढ्या दिवस मी चालत जाऊन पनीर घेऊन येते, कधीतरी तुम्हाला सांगते कारण की तुम्ही गाडीवर असता, पनीर घेऊन या. तर आज तुम्हाला चालायची वेळ आले तर पनीर घेऊन नाही आले, समजलं ना? बोलायला लावलं तुम्ही आज मला.
बेटा. बायका आहे ना बाहेर कामाला जातात बिचाऱ्या, ट्रेनचा प्रवास करतात आणि घरी पण सगळी कामं करतात, सगळ्या गोष्टी करून तुला काय फक्त घरातच बघायचंय, बाकी काय नाही दुनियादारी करायची तुला बाहेर, समजलं ना?
अहो
त्याच्यामध्ये तू एक बाहेर थोड्याशा गोष्टीसाठी जाऊ नाही शकत. हा
पण बाकीचं सामान घेऊन येते ना, लागेल ते घेऊन येते ना.
काय नाही घेऊन येत बाकी सामान मीच घेऊन जातो गाडीने आणि घेऊन जातो.
काय हा काय खोटं बोलू नका.
गप्प बस. कधी गेली सांग, काय नाही काय आणलं सांग, काय आणलं सांग, बाकीचं सामान काय आणलं सांग तू.
हा काय आणलं म्हणजे लागेल ते वस्तू घेऊन येते.
नाही मला नाव सांग वस्तूचं, तू काय वस्तू आणली चालत जाऊन ते सांग.
दूध आणते, चिकन आणते, अंडी आणते.
ते सगळं मी गाडीने घेऊन जातो.
वेदांना शा ट्युशनला सोडते.
चल,
आता शॉप चालू झाल्यापासून मी जाते,
अंडी दूध सगळं गाडीनेच घेऊन आले प्रतिभा, समजलं का? आणि आता मला शिकवते कसं दूध कसं हे.
पण आज चालत गेले तर तुम्ही पनीर नाही आणू शकत.
हा मग नाही नाही पनीर का आणू, ऊन बघ इथे बाहेर.
आता बोलले ऊन होतं एवढं, हे होतं, पण आम्ही पण उन्हामध्येच जातो ना.
ठीक आहे, आज वेदांतला घेऊन जा स्कूलला. आता वेदांतला स्कूलला घेऊन जा, जाशील?
हा कशाला आज मठात जायचंय मला, म्हणून मी आज जाणार. एवढ्या दिवसांनी आज चालले वेदांना सोडायला, नाही तर शॉप ओपन.
हा ए वेदांत इथे बेटा, बेटा तुला मी स्कूलला सोडायला येतो ना रोज, कसा येतो, कोणती गाडी घेऊन येतो?
स्कॉर्पिओ.
गुड बॉय, बघा स्कॉर्पिओ घेऊन जातो.
पण वेदांना सोडायला सोडायला येते का नाही ना?
काय प्रतिभा तू खोटं बोलते यार, कुठे सोडायला येते का?
अहो शाळेत स्कूलला.
ते मी जातो ना,
पण मी आले का एवढ्या दिवस तुमच्या सोबत?
माझ्यासोबत कशाला पाहिजे तुझं? मी चाललोय त्याला सोडायला, तू घरात लक्ष, तू पण पाहिजे का स्कूलला सोडायला?
अरे मला मठात जायचंय ना, म्हणून मी बोलते ना.
आज आज मठात जायचं ठीक आहे, पण रोज रोज तुझं काय काम? हा बेटा वेदांत चालतो.
बापा पण ही मम्मी मला घरी सरळ येते, रिक्षाने येते.
रिक्षाने येते तर पप्पा बिझी असतो ना, मग मम्मी तुला रिक्षाने सोडते. हो, वेदांच्या स्कूलमध्ये आज पार्टी आहे, दिवा घेऊन जायचं आहे ना बेटा दिवाळीचा.
आणि हॅपी दिवाळी.
तर मित्रांनो तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज गुरुवार आहे, त्यानिमित्त तुम्हाला श्री स्वामी समर्थ. प्रतिभा पनीर तर नाही घेऊन आले, पण गरम गरम आहे बघा. मग त्याचे प्रतिभाला कॉर्न्स बोलतात ना, तर कॉर्न्स घेऊन आले प्रतिभा, हे बघा बनवून दिले.
हा. अरे हो, जीव आहे माझा तुमच्यावर, काय ना काय बनवून देईल लगेच.
प्रतिभा बोलते जीव आहे तुमच्यावर, काय ना काय बनवून देते लगेच, म्हणून प्रतिभाने हे बघा हे बनवून दिले. आमची तयारी झालेली आहे, वेदांची पण तयारी झाली आहे. वेदांनी तिथे कल्टी मारले, प्रतिभा इथे हिरोईन बनते. हो मॅडम चला,
सँडल.
काय पण पेरू शकतो.
तुला काय हे करायचं, वेअर करायचं, शूज का सँडल? लवकर बोल.
शूज.
शूज, चला शूज घाला. वेदांत प्रतिभा सारखाच दिसते, कमेंटमध्ये तरी पण सांगा प्रतिभाच्या तसल्लीसाठी किंवा वेदांत कोणासारखा दिसते. वेदांची धावपळ बघा किती चालले, शूज बीस.
अरे मी चांगला ह्याची एक चप्पल तर घ्यायची खाली आहे.
काय बेटा, एक तुझा शूज इकडे आणि एक कुठे त्याच्या खाली.
हा.
मित्रांनो खूप ऊन आहे बाहेर, हे बघा. कालच मी ही स्टेअरिंग कव्हर लावून घेतली. स्टेअरिंग कव्हर कशी आहे हे बघा. वेदांत आलेला, वेदांत कुठे? अरे आला वेदांत आला, वेदांत चला बेटा. अरे नेहमीप्रमाणे प्रतिभा लेट येते पण थेट येते एकदम. मित्रांनो वेदांतला स्कूलला सोडायच्या अगोदर आम्ही आलो आहे शॉपला, कारण आई शॉपमध्ये आहे बघा. समोर बिल्डिंग आहे आणि समोर आपला शॉप आहे इथे. हा काय बोलतो भाऊ,
ये ग बच्ची, आतमध्ये ये ग.
काय ताई कसं चाललंय? काय लाजताय नुसते? काय बोलतो आदित्य, कसा आहेस?
हे बघ, हे आरती लोक.
काय आला बेटा, केक पाहिजे?
ते.
भैया.
हा, आज जायचं.
मित्रांनो हे जे इथे टेम्पो मध्ये पोरं बघा काम करतायत, आता हे एका शॉपच्या इथे उभे राहणार, किराणा मालच्या दुकानाच्या इथे, आणि मग ते बॉक्स असे एक एक खांद्यावर घेऊन शॉपमध्ये पोहोचवणार. आणि गाडी लावायला जागा नसेल तर थोडी लांब गाडी लावणार आणि तिथून मग शॉ माल उतरवणार. तर हे काम मी केलं होतं मित्रांनो. जागा नसते छोट्या छोट्या गल्लीमध्ये, तो टेम्पो आराच्या पाराला उभा राहतो आणि तिथून मग माल असा डो खांद्यावरती घेऊन पाच पाच सहा सहा बॉक्स, बापरे जाम. म्हणजे जेव्हा मी सतरा वर्षाचा होतो आणि कामाची गरज होती मला, तेव्हा मी हे काम केले. मित्रांनो जायचं होतं स्वामींच्या मठामध्ये. नंतर मग जेव्हा वेदांतला घेऊन शॉपमध्ये गेलो तेव्हा कळलं की मिसळपावचा जो मसाला आहे तो संपलेला आहे. अगोदर मी आलेलो आहे मसाला आणायला आणि प्रतिभा बोलली की पहिला आपण आपलं काम करून घेऊ, स्वामींच्या मठात आपण संध्याकाळी पण जाऊ शकतो आणि आता ऊन आहे, बाराची आरती पण असेल तर त्याच्यामुळे घरी पण लेट होईल प्रतिभाला, म्हणून प्रतिभा बोलली संध्याकाळी आपण जाऊ, पहिला आपण आपलं काम करून घेऊ आणि संध्याकाळी स्वामींच्या मठात जाऊ. आणि आत्ता सुजल, आत्ता जस्ट माझी नजर एकाकडे गेली, एका गोष्टीकडे गेली.
हा काय काय
जस्ट स्वामींच्या मठात मला दुपारी जायला मिळालं नाही, जस्ट मठा असं बोलतो आणि स्वामींचा तेव्हा इकडे समोर आहे बघ, हे बघ हे बघ, हे बघ.
अरे त्या दुकानाचं पण नाव कारच्या पाठी बघ.
हा यार, दुकानाचं नाव तर मी आत्ता नोटीस केलं, पण हे बघ हे बघ माझं लक्ष इथे गेलं.
अरे
बघितलं ना भाई, म्हणजे जरी आपल्याला जायला मिळालं नाही तरी स्वामी समोरून दिसतात आपल्याला.
स्वामी.
बघ, हे माझे फॅमिली मेंबर जे माझे व्हिडिओ बघतात ना, ते पण कधी कधी मला एक्सपिरियन्स सांगतात, अरे दादा मला मठात जायला मिळालं नाही, मी रिक्षात बसली आणि बघतो तर काय समोरच्या रिक्षावरती स्वामी दिसले मला. तर तुमचा पण काय एक्सपिरियन्स असेल मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मोठा असेल तरी चालेल, कमेंटमध्ये सांगा, म्हणजे नेक्स्ट व्लॉगमध्ये मला तो एक्सपिरियन्स सांगायला.
हा.
आता आमचे भाऊ कधी येतात काय माहिती, मला सामान घेऊन जायचं आहे शॉपमध्ये. मिसळपावसाठी खूप लोक येतात आपल्याकडे आणि चहासाठी तर विचारायची सोय नाही, एकदा प्याल तर परत याल असा हिसाब आहे चहाचा.
खूप खूप. परत यार.
आणि मिसळपावसाठी पण तेच आहे, एकदा खाल तर परत याल. आमचे अमोल भाऊ येतात त्यांची वॅगनर घेऊन, पण सीन असा झाला त्यांच्या वॅगनरच्या बॅटरीचा प्रॉब्लेम झालाय.
दोन टाक.
अमोल भाऊनी मला कॉल करणं जरुरी नाही समजलं, त्यांना असं वाटलं की काम होईल पटकन तेव्हा मी येईल. संजोगला वेस्टवरून ईस्टला बोलवणं चुकीचं आहे. जेव्हा मी समोरून कॉल केला, मी बोललो भाऊ मटेरियल कुठे आहे, तर बोलतो भाऊ गाडीचा प्रॉब्लेम झालाय, मी येतो थोड्या वेळाने. मी बोललो तू मला सांग ना भाई, मग मला का नाही सांगत आहे तू? भाऊ घाबरतो मला इथे बोलवायला, भाऊला असं वाटतं डीड बीड बनवेल म्हणून घाबरतोय, तसा विषय नाही. तर मी बोललो भाई आपला शॉप आहे, आपलं मटेरियल आहे, तर आपल्याला यायला लागेल कधी पण. तर मित्रांनो फायनली माल भरलेला आहे, आता चाललोय आपल्या शॉपला घेऊन. मित्रांनो फायनली आम्ही आलेलो आहे आमच्या शॉपमध्ये आणि इथे प्रतिभा फुल कायदेशीर एकदम चहा पिते. प्रतिभा कोणता चहा पिते, कसा आहे चहा?
गुळाचा. एक नंबर.
आता अजून काय पाहिजे तुला बोलली तू?
केक.
<laughs> काय अच्छा हा वाला, हा वाला. तर
दुसरा कोणता केक आहे?
हा केक वेदांत आवडीने खातो आणि इथे जर वेदांत आला ना तर तीन चार केक हा वेदांत खातो कायदेशीर एकदम, है ना प्रतिभा? आज प्रतिभा खाते, वेदांतची जागा प्रतिभा चालवणार आहे. काय प्रतिभा?
Thank you so much मला केक दिल्याबद्दल.
हा वा वा वा, त्याचे पैसे द्यायचे तुला?
कितीला केक?
अरे यार का, हा बारा रुपये.
हा, बारा रुपये.
हा
स्कॅनर द्या.
आईला स्कॅनर दे,
बघ इथं आहे ना कॅनल.
इथे हाय कॅनस आहे इथे.
काय कर,
बारा रुपये देते ना बाई.
हा
नवरा नवरा बोललाय ना मला बारा रुपये
पाव खाणार आहे?
द्या दोन.
वा, म्हणजे मिसळपाव पण प्रतिभा इथून घेऊन चालले. प्रतिभाला खूप आवडते मिसळपाव आहे ना प्रतिभा?
पैसे देणार, पैसे देणार.
अरे यार हा, अरे एक नंबर काम केलंय. प्रतिभा तू रडते का? बोल आई, प्रतिभा रडते?
काय नाही.
हा काय काय हा
अरे काल मी इकडे होती दुकानावर, तर ते अं, कपड्याचा स्टँड आहे ना, ती हे घ्यायला अशी गेली तर तिचा हात चिमटला.
हा
माझ्या मागे कसं रक्त आलं एकदम, तसाच चिमटला.
हा
तर कोण नव्हतं घरात, तर ती बोलते आई मला तुमची आठवण आली.
हा
तर तिला आता इथं बघितलं तर तिला रडायला आलं. तर मी म्हणलं, कशाला रडतेस ग? म्हणजे सर्वच येऊन इथं माझ्याजवळ रडतात, मी कोणाजवळ रडू?
अरे काय प्रतिभा, अख्खा दिवस एकटी असते ना आई ती घरी, मग तिला पण असं वाटतं ना एकटीच घरी असते ना ती.
आणि मग आता काय करू मी सांग, मी बसू काय घरी?
त्या आईला बसू, तू इथे बसशील नको ना मग.
तरी मी अधून मधून जाते घरी.
हा मग काय, जाऊ दे, केक खा, चल केक खा गपचूप, चल रडू नको, हे घे चाय घे. चला शेवटी स्वामींच्या मठात आलोय प्रतिभा, आपण वेदांतला घेऊन ये ना बेटा. Very good.
मित्रांनो, स्वामींचं दर्शन झालंय आणि आता आलो आहे मी शॉपमध्ये. आई पण दिवाळीच्या फराळासाठी धडपड चालू आहे. आई पण थोड्या वेळाने येईल. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.